जुलै दोन हजार तेवीसमध्ये अजित पवारांनी राजभवनात एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या हातावर जाऊन जी टाळी दिली त्याचा खणखणाट अजून सगळ्या महाराष्ट्राच्या कानात घुमतोय. शरद पवारच आमचे नेते आहेत आणि मी कधीच मूळ राष्ट्रवादी सोडून जाणार नाही, आता काय तुला हे स्टॅम्प पेपरवर लिहून देऊ का असं पत्रकाराला झापणारे अजित पवार आपल्या काकांच्या विश्वासाला असा तडा लावतील हे कुणाच्याच तेव्हा ध्यानीमनी नव्हतं. पण ते झालं ते सुद्धा काकांच्या डोळ्यादेखत. उभ्या महाराष्ट्रानं अजित पवार यांच्या उपमुख्यमंत्रीपदाचा आणि त्यांच्यासोबत गेलेल्या इतर नेत्यांच्या मंत्रिपदाचा शपथविधी सोहळा डोळे फासून पाहिला. अगदी प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, दिलीपराव वळसे पाटील, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे यांसारखे शरद पवारांचे सावली बनून राहणारे नेतेसुद्धा अजित पवारांसोबत गेले, ज्याची कुणीच अपेक्षा केली नव्हती. अर्थात अजितदादा फक्त हे राष्ट्रवादीचे बिनीचे शिलेदार घेऊन भाजपासोबत गेले नाहीत, तर त्यांनी थेट राष्ट्रवादी या पक्षावरच दावा ठोकला आणि त्याला काल निवडणूक आयोगाने हिरवा झेंडा दाखवल्यामुळे आता राष्ट्रवादी हा पक्ष ऑफिशियली दादांचा झालाय. असो, पण पुतण्या आणि त्यांच्या दोस्तांनी काकांचा विश्वासघात केला असला तरी आजही राष्ट्रवादीचे असे काही नेते आहेत जे अजूनही शरद पवार यांच्यासोबत आपली निष्ठा राखून आहेत, थोरल्या पवारांच्या पाठीमागं भक्कमपणे उभे आहेत. तेव्हा नेमके कोण आहेत ते कट्टर नेते, तेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर मंडळी, थोरल्या पवारांसोबत राहिलेल्या निष्ठावान नेत्यांपैकी पहिलं नाव येतं ते म्हणजे ऑफकोर्स पवारांच्या कन्या आणि नामांकित खासदार सुप्रिया सुळे यांचं. अडचणीच्या काळात आपल्या वडिलांच्या खांद्याला खांदा लावून लढण्याची भूमिका खासदार सुप्रिया सुळे यांनी घेतलेली दिसते. त्याचबरोबर आपण दादांच्या भूमिकेबद्दल नाराज नाही असंही सुप्रिया सुळे यांनी मागं माध्यमांना सांगितलं होतं. पण काल हा निर्णय अपेक्षित होता आणि आम्ही पुन्हा लढू आणि जिंकून दाखवू अशी भूमिका सुप्रिया सुळेंनी घेतलेली आहे. पुढचं मोठं नाव आहे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचं. मागच्या काही दिवसांपूर्वी जेव्हा शरद पवार यांनी राष्ट्रवादीच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा डोळ्यात अश्रू आलेला नेता म्हणजे जयंत पाटील. जयंत पाटील यांना खऱ्या अर्थानं शरद पवार साहेबांची सावली मानलं जातं. दिवंगत नेते आर आर आबा यांच्यानंतर सातारा, सांगली आणि कोल्हापूर भागात जयंत पाटील यांनीच राष्ट्रवादीला तळागाळात पोहोचवण्याचं शिवधनुष्य पेललं. त्यामुळे शरद पवार यांनी जयंत पाटील यांच्यावर राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी टाकली होती. जयंत पाटील वेळोवेळी त्यांच्या बोलण्यातून थोरल्या पवार साहेबांशी असलेली निष्ठा दाखवून देतात. शरद पवार यांच्यानंतर राष्ट्रवादीमध्ये सगळ्यात मुत्सद्दी नेता म्हणून त्यांची ओळख आहे. त्यामुळे येत्या काळात सोडून गेलेल्या आमदारांचा करेक्ट कार्यक्रम करण्यात जयंत पाटील मागे पुढे पाहणार नाहीत हे नक्की आहे. त्यामुळे शपथ घेतलेल्या नऊ आमदारांची आमदारकी रद्द करा अशी मागणी त्यांनी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे केली होती. तिसरं महत्त्वाचं नाव आहे म्हणजे मुंब्रा विधानसभेचे आमदार जितेंद्र आव्हाड. आपल्या सडेतोड भाषणशैलीमुळे विरोधकांना शिंगांवर घेणारे जितेंद्र आव्हाड यांनी एकदा आपल्या भाषणात बोलताना शरद पवारांनी मला राजकारणात आणलं, निदान गिरणी कामगाराच्या मुलाला कोण नेता करतं, त्यामुळे शरद पवार माझ्यासाठी विठ्ठल आहेत असं म्हणत शरद पवारांची मर्जी संपादन केली होती. तसं पाहिलं तर जितेंद्र आव्हाड हे अजित पवार यांच्याही तितके जवळचे मानले जात होते. मात्र अडचणीच्या वेळी जितेंद्र आव्हाड यांनी पुन्हा एकदा शरद पवार यांच्या बाजूने राहणं पसंत केले. आव्हाडांची हीच निष्ठा त्यांच्या कामी आली, कारण शरद पवार यांनी पक्षफुटीनंतर तातडीने पक्षप्रतोद म्हणून त्यांची नियुक्ती केली. आता तर अजितदादा आणि त्यांच्या आमदारांविरुद्ध अतिशय परखड भाषेत बोलायलाही आव्हाड मागे पुढे पाहत नाहीत असं दिसतंय. अर्थात दोनच दिवसांपूर्वी अजितदादांच्या शरद पवारांवरील शेवटची निवडणूक या स्टेटमेंटवरून आव्हाडांनी दादांवर प्रखर टीका केलेली पाहायला मिळाली.
चौथं नाव ऐकून तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटणार नाही, ते आहेत कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार. रोहित पवार यांनी पक्षफुटीनंतर नात्याने आजोबा असणाऱ्या शरद पवार यांच्यासोबत राहणं पसंत केलं. खरं तर आता जनमानसात रोहित पवार यांना शरद पवारांची छबी म्हणून ओळखलं जाते. अगदी मतदारसंघात विकास कामाचे निर्णय घेण्यापर्यंत रोहित पवार आपल्या आजोबांना फॉलो करताना दिसतात, वेळोवेळी जाऊन त्यांचं मार्गदर्शन घेतात. त्यामुळे यावेळीही त्यांनी राष्ट्रवादीच्या मूळ विचारधारेसोबत म्हणजे शरद पवारांसोबत राहण्याचा निर्णय घेतलाय. एवढंच काय, पक्षफुटीनंतर ते प्रत्येक क्षणी शरद पवार यांच्यासोबतच असलेले पाहायला मिळत आहेत. अगदी शरद पवार आपले गुरु यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळावर दर्शनासाठी गेलेले असताना रोहित पवार हे आपल्या आजोबांसोबत खांद्याला खांदा लावून फिरताना दिसलेत. मध्यंतरी युवा संघर्ष यात्रा पार पाडणं असो की अगदी राष्ट्रवादीत कामं केलेले दिलीप वळसे पाटील, सुनील तटकरे आणि हसन मुश्रीफ यांच्यासारखे नेते असोत, त्यांना शिंगावर घ्यायला रोहित पवार कमी पडलेले नाहीयेत. पाचवं महत्त्वाचं नाव म्हणजे साताऱ्याचे खासदार श्रीनिवास पाटील यांचं. यार, सखा, दोस्त, मित्र असं शरद पवार आणि श्रीनिवास पाटील यांचं नातं. अगदी रक्ताचे नसले तरी मैत्रीने भाऊ झालेले खासदार श्रीनिवास पाटील यांनी ये दोस्ती हम नहीं तोडेंगे म्हणत आपल्या दोस्तासोबत राहून लढणं पसंत केलंय. तुम्हाला माहिती असेल, दोन हजार एकोणीस साली जेव्हा उदयनराजेंनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक जिंकून बीजेपीत प्रवेश केला होता, तेव्हा पोटनिवडणुकीदरम्यान उदयनराजेंसमोर लढण्यास कुणीच तयार होत नव्हतं. पण फक्त शरद पवार यांच्या शब्दाखातर मागची पुढची पर्वा न करता श्रीनिवास पाटील यांनी निवडणूक लढवली आणि राष्ट्रवादीकडं विजयश्री खेचून आणली होती. त्यामुळे या पडत्या काळात देखील श्रीनिवास पाटील आपल्या दोस्ताच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहतील यात वाद नाही. पुढचं महत्त्वाचं नाव म्हणजे अनिल देशमुख. प्रसंगी अगदी जेलमध्ये जाऊन शिक्षा भोगली, पण तगडी ऑफर मिळून सुद्धा सुटकेसाठी पक्षाशी गद्दारी केली नाही असा दावा करणाऱ्या अनिल देशमुखांनी पुन्हा एकदा शरद पवार यांची साथ देणं पसंत केलंय. मी जर ऑफर स्वीकारली असती तर महाविकास आघाडीचं सरकार मागेच पडलं असतं, असे अनिल देशमुख एकदा म्हणाले होते. अनिल देशमुख शरद पवार यांच्या सर्वात निष्ठावान कार्यकर्त्यांपैकी एक मानले जातात, कारण दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं तेव्हा उपमुख्यमंत्री झालेल्या अजित पवारांनी मनमानी केली तरी त्यांना शह देता यावा म्हणून शरद पवार यांनी आपल्या मर्जीतल्या अनिल देशमुखांना गृहमंत्रीपद दिलं होतं. यावरून अनिल देशमुख आणि शरद पवार यांचे लागेबांधे कसे आहेत याचा अंदाज तुम्हाला येईल. पुढचं महत्त्वाचं नाव म्हणजे माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे. घनसावंगी विधानसभेवर निवडून आलेले राजेश टोपे मराठवाड्यातला राष्ट्रवादीचा सर्वात प्रभावी चेहरा म्हणून मागच्या काही काळापासून नावारूपाला आलेले आहेत. कोरोना काळात त्यांनी महाराष्ट्रात घेतलेले निर्णय आणि कामाप्रती दाखवलेली तत्परता कुणी नाकारू शकत नाही. त्यामुळे राजेश टोपे शरद पवार यांच्या मर्जीतले नेते बनले होते आणि आजही अवघड काळात त्यांनी त्यांची निष्ठा दाखवून दिली आहे. यानंतरचे नेते आहेत साताऱ्याच्या कोरेगावमधील विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदे. शशिकांत शिंदे यांना साताऱ्यात शरद पवारांचे कट्टर निष्ठावंत म्हणून ओळखलं जातं. शरद पवारांची साथ शेवटच्या श्वासापर्यंत सोडणार नाही असं ते अनेक भाषणात म्हणतात. त्यांनी पक्षफुटीनंतर अजितदादांसोबत जाणं टाळून शरद पवारांशी एकनिष्ठ राहण्याचा निर्णय घेतलाय. त्यांच्यानंतर काही खास नाव घ्यायचे झाल्यास बीडचे संदीप क्षीरसागर, आमदार बाळासाहेब पाटील, सुनील भुसारा, अमोल कोल्हे, सोनिया दुहन हे सुद्धा आज शरद पवारांसोबत कट्टर राहिलेले आहेत. बाकी गेलेल्या नेत्यांमध्ये टोटल बेचाळीस आमदारांचा अजित पवारांना पाठिंबा असल्याचं बोललं जातंय.
पण स्वतः sharad pawar यांच्या भाषेत या राजकीय बंडाची उकल करायची झाल्यास थोरले पवार म्हणतात, हे राजकीय बंड माझ्यासाठी नवीन नाही. एकोणीसशे ऐंशी साली माझे अठ्ठावन्न आमदार निवडून आले होते. मी त्या अठ्ठावन्न जणांचा विरोध पक्षनेता झालो होतो. पण नंतर त्यापैकी पाच उरले आणि बाकीच्यांनी पक्ष सोडला. मग मी त्या पाच जणांना घेऊन पुन्हा एकदा पक्ष बांधायला सुरुवात केली. त्यानंतर निवडणूक झाली आणि माझ्या आमदारांची संख्या एकसष्टवर गेली. आम्हाला सोडून गेलेल्यापैकी चार पाच मोठे नेते सोडले तर कुणीच निवडून आलं नाही. त्यामुळे मला आता सोडून गेलेल्या आमदारांची चिंता वाटते. ते पुन्हा निवडून येतील का नाही याची शंका वाटते. कारण मी आता पुन्हा एकदा एकोणीसशे ऐंशी सारखं चित्र महाराष्ट्रात कसं उभं करता येईल याचा एक कलमी कार्यक्रम हाती घेणार आहे. sharad pawar यांचं हे विधान आणि त्यांनी नंतर सातारा, येवला, बीड भागात काढलेल्या शक्ती प्रदर्शनाचा ताफा, मागच्या निवडणुकीत पावसात उभं राहून केलेलं भाषण, महाराष्ट्राच्या तरुणांना घातलेली भावनिक साथ आणि sharad pawar यांचा निर्धार, या सगळ्या गोष्टी आता येत्या काळात महाराष्ट्राच्या आणि पर्यायाने सोडून गेलेल्या नेत्यांच्या राजकारणाची दिशा ठरवणार हे नक्की. बाकी पडत्या काळात sharad pawar यांच्याशी निष्ठा ठेवलेल्या नेत्यांबद्दल तुमची मतं नेमकी काय आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.